तर आज गौरीच्या आगमनानिमित्त आमच्या घरी आज भजनही ठेवलं आहे. तर आपण आज त्या भजनी मंडळाला भेटूयात, थोड्याशा गप्पा मारूयात, बघूयात, माहिती घेऊयात त्यांच्या भजनी मंडळाची. चला. तर गावच्या साईडला शेतातली कामं झाली की सगळ्यांना वेड असतं ते म्हणजे भक्तीचं, आणि ते भक्ती भजनाच्या स्वरूपामध्ये ते आपली भक्ती सादर करतात. तर कोणाला पेटी वाजवण्याचा छंद, तर कोणाला तबला वाजवण्याचा छंद. तर असा हा भक्तीचा छंद आहे भजनाच्या रूपामध्ये.
सर्वमंगल
चांदकमधलं चंद्रेश्वर प्रासादिक म्हणून असं मंडळ आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये पेटी वाजवता.
हां. हम्म.
तुम्ही कधी शिकला पेटी वाजवायला?
आता मला 20 वर्ष झाली.
अच्छा, आणि हे भजनी मंडळामध्ये कधीपासून जॉईन झालाय?
भजनी मंडळ आता वर्ष झालं.
वर्ष. ओके, मग कोणते कोणते तुम्ही गवळणी वगैरे गात असता नेहमी?
तुकाराम महाराजांचे अभंग गातो, माऊलींचे अभंग गातो,
अभंग. हम्म, हम्म, हम्म.
जनाबाईंचे अभंग गातो.
अच्छा, आपल्याला तबला वाजवता येतोय का? लिटरली कीबोर्डची जेव्हा मी कम्प्युटरमध्ये बटणं दाबते ना, तरी सुद्धा बोटं एवढी दुखायला लागतात. आणि हे कंटिन्युअसली 2-3 तास एवढा, मला तर असं वाटतं की असं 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 बोटं फोडावी जरा. तुम्हाला कसा हा छंद लागलाय आणि कुठे तुम्ही शिकलात हे तबला वादन?
तर माझीच मुलाखत होय.
हे चालू आहे.
हा, मग तबला आहे म्हटलं तुमचीच मुलाखत ना.
आता तबला तुझ्या मोर.
अरे कॅमेरा चालू आहे, बोलते.
पण तबल्याचे कौशल्य तुमच्याकडे आहे ना.
बरं ठीक आहे, 2 वर्ष झाली, 2-3 वर्ष झाली.
बोला. 2-3 वर्ष. पण मी तर लहानपणापासून बघते तुम्ही तबल्यामध्येच आहे.
हा.
अरे असंच ऐकून आपलं शिकवलं नाही कोण नाही, बिना गुरुच आहे.
हा, पण खूप सुंदर तुम्ही तबला वाजवता, म्हणजे खूप सुंदर.
नाही की बरोबर.
आम्हाला पण शिकवा जरा, थोडेसे आम्हाला ट्रिक द्या.
आता मलाच येत नाही बोल,
अख्खं अख्खं भजन तुमच्यावरती होते तबल्यावरती, आणि असं कसं थोडस कसं कसं तरी कसं करता, मला आम्हाला शिकवा थोडस कसं.
ते आपलं असंच ऐकून शिकले. दिनदा दिनदा दिनदा
दिंदा. तर आता आपल्या आबा आपल्याला शिकवणार आहेत कसा तबला वाजवायचा, ठीक आहे?
दाखव दिंडा.
आपा बोल
आबांकडे फिरवा असा कॅमेरा. धा दिंदा धांदिदा काय आहे त्याच्यामध्ये?
बोल आहेत, बोल आहेत तबल्याचे.
बोलेत. मग ते आम्हाला बेसिक पासून थोडंसं आयडिया द्या की कसं कसं तुम्ही लक्षात ठेवता ही गोष्ट. थोडीशी आयडिया द्या फक्त. आपण थोडी माहिती जाणून घेऊ, कारण प्रत्येकाचं वेगवेगळं कौशल्य असतं. थोडंसं कसं कसं लक्षात ठेवतात?
आप्पा सांगते. धिन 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 धिन
अच्छा, असं. म्हणजे ते जेव्हा तबला वाजवतात रिदम, ते रिदम लक्षात ठेवतात म्हणून ते बोटं पण असे चालतात.
धिन तक धिन तक धिन तक धिन ना धिन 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 ना धिन धिन.
ओके. मला कळत नाही तुम्ही जेव्हा तबला वाजवतात म्हणजे कोणतं बोट कसं हे करणार ते कसं कळणार ना, म्हणून.
तबलेचे बोल आहे धिन ना धिन धिन दा धिन धिन ना धिन धिन.
हां, हां, हां. आणि आत्ताचे स्टुडंटला कोर्स प्रत्येकाचे करावे लागतात. तुमच्या काळात असं कोर्स बिर्स असं काही नव्हतं. तुम्ही स्वतःहूनच शिकलात.
स्वतःहूनच बिनगुरूचं ऐकून.
बरोबर, कारण तुमचा विषय हार्डच.
ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. असे सात स्वर सांगा करतात.
तर सारे गम प ध नि सा असे 7 स्वर असतात.
चालतं.
त्या प्रकारेच दुहेरी अलंकार, तिहेरी अलंकार असेही असतात, राग असतात.
अलंकार, राग,
खूप सुंदर असं आहे ते. सा सा नी नी
राग राग
रागधारी,
ध ध म म प प ग ग असं आहे ना ते रे.
हरी.
आणि बरेच त्याच्यामध्ये साधना लागेल ते सगळं शिकायला. एक वेळ आपले कम्प्युटरमध्ये आपण लवकर शिकू, पण ह्या गोष्टी आहेत त्याला भरपूर वेळ आणि हौस लागते, इंटरेस्ट लागतो. आणि खरंच तुमच्या ह्या कलेला दाद हा छंद पाहिजे.
छंद पाहिजे.
आणि ह्यांना कुठलाही कोर्स, कुठलाही कोण टीचर नसताना ह्या गोष्टी आवड म्हणून. आणि तुमचं नाव?
संजय संजय जाधव.
संजय जाधव. आणि हे दोघं भाऊ मी आता परशुराम आप्पा ह्यांचं पण धरणाच्या इथे शूट केलं, त्यांच्याबद्दलही बोलले मी की हे दोघं सुद्धा चांदकच्या सगळ्या हरिनाम, अखंड हरिनाम सप्ताह, सगळे हरिपाठ भजन सगळ्यामध्ये असतात. आणि हे दोघं भाऊ भाऊ खूप म्हणजे स्वभावाने पण चांगले आहेत आणि भक्तीचा त्यांना खूप नाद आहे असं मी म्हणेल. खूप सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व असतात. तर तुम्ही कधीपासून जॉईन आहे भजनामध्ये?
4 वर्ष झाली.
4 वर्ष. मग कोणते कोणते तुम्ही अभंग गाता?
कुठले येतील ते ज्ञानेश्वरांचं, तुकारामांचं.
ज्ञानेश्वरांचं
मोठ्यानं बोला.
एक आम्हाला गाऊन दाखवा, बिना पेटीचा आणि तबल्याचा.
गणपतीचा मागच आहे ना
आत्ताच.
आताच.
एक कडवं म्हणायचं, एक कडवं.
किंवा
मी नाही काय म्हणतो.
कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. हळद नको कुंकू नको गुलालाचा मान, हळद नको कुंकू नको गुलालाचा मान.
तर खूप सुंदर यांनी हे गणपतीचं गाणं म्हणलं आहे. तर तुमचं नाव सांगा.
छाया संपत संकपाळ.
छाया संकपाळ म्हणून आहे, ते खूप सुंदर. तुमचं नाव सांगा.
रुक्मिणी चंद्रकांत संकपाळ.
ओके. आणि तुम्हीही गवळणी वगैरे बोलता?
संकपाळ.
ओके. आणि मग तुमचं स्पेशालिटी?
अभंग वळण.
अभंग गवळण. बरं, ठीक आहे. पुढे?
शशिकला दादाचं संकपाळ.
आवाज आवाज नाहीये.
शशिकला दादाचं संकपाळ.
बरं, ठीक आहे. तुमचं नाव सांगा.
बायडाबाई मोहन संकपाळ.
मोहन संकपाळ, ठीक आहे. स्वाती संकपाळ, तुमचं नावही माहिती आहे आणि तुम्ही स्पोर्ट्स वुमन आहात. खूप छान तुम्ही खेळ खेळ पैठणीमध्ये काम केलं आहे, सगळ्यांना माहीतच आहे. आणि तुम्ही आता ह्याच्यामध्ये भजनामध्ये सुद्धा दिसताय, तुमचं एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी दिसते इथे पण. खूप सुंदर, खूप छान. अच्छा, तुम्ही बोला आता, तुम्ही काहीतरी बोला. तुम्हाला भजनामध्ये कशी आवड झाली?
नाही, मला पण आवड आहे. मला भजनाची आवड आहे पहिल्यापासूनच, म्हणून मी येते भजनाला.
वाव, खूप सुंदर, खूप सुंदर.
आवडतं मला. हो. रमेश संकपाळ.
अच्छा, तुम्ही अभंग सगळं गाता. बरं, तुमचं नाव सांगा.
रंजना विष्णू संकपाळ.
ओके, तुम्ही पण सगळं गाता. ओके. पेटी वगैरे वाजवायला शिकलाय मग कधी?
नाही अजून, आता तू प्रॅक्टिस केल्यास नंतर
नाही? हा, तुम्ही पण शिकायचं थोडं थोडं, हातात तर घ्यायची. ठीक आहे. तुमचं नाव सांगा, तुम्ही तर खूप फेमस आहात.
मीनाक्षी शंकर तायशे.
हो, माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. तुमचं नाव सांगा.
विश्वास संकपाळ.
विश्वास संकपाळ, ठीक आहे.
मंगल रमेश संकपाळ.
बरं, तुमचं?
लतिका हनुमंत संकपाळ.
लतिका.
हा.
ओके, ठीक आहे. शूटिंगसाठी आलाय? नेहमी भजनामध्ये नसता तुम्ही?
नाही नाही,
खरंच?
इकडे व्हिडिओ म्हणून मी आले.
<laughs> बरं बरं, पण तुम्हाला आता भजनात आलाय तर तुम्हाला काहीतरी गावं लागेल, हे की नाही? बरोबर ना? नुसतं येऊन शूटिंग मध्ये बसून उपयोग नाहीये, काहीतरी गायला पाहिजे. तर आम्ही म्हणू की बाबा चला काहीतरी गायला पाहिजे, नाही तर तबला वाजवा, नाही तर पेटी वाजवा. हा, या बसा.
त्यांना प्रश्नच विचार ग जरा.
लय लांब पडते. खाली बस.
बरं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश गुलाबराव संकपाळ.
कधीपासून तुम्हाला भजनाचा वेड आहे?
लहानपणापासून.
लहानपणापासून. वाव, खूप छान. तुम्ही दोघं पण येता, त्याच्यामुळे खूप सुंदर वाटत असेल सगळ्यांना, जोडी येते आपल्याकडे. <laughs> चला मग उखाणा घ्या आता पटपटपट.
आता मीच बोलणार होते, तुला सांगितलं.
हा, ते तसलं काही मला सांगावं लागत नाही, मला दिसलं की एकाला नाद असतो, एकाला नाद नसतो, पण इथे जोडी येत असेल तर नक्कीच बरोबर. तर चला, आपल्याला उखाणा ऐकायचा आहे आता.
महादेवाच्या पिंडीवर थंडगार पाण्याची कळशी, गणेशराव बसले पूजेला, मी वाहते तुळशी.
वाव, खूप सुंदर उखाणा आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या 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 टाळ्या. <laughs> बरं, आता तुम्ही.
त्या ताटात खडे साखरेचे खडे, स्वतःचे नाव घेतो तुमच्या सर्वांच्या पुढे.
वाव, खूप मस्त. इथल्या इथे इन्स्टंट पाठ केल्याबद्दल. तर आपल्या ह्या चांदकच्या भजनी मंडळासोबतच्या गप्पा चांगल्याच रंगल्या. सर्वांनीच भरभरून असा प्रतिसाद दिला, त्यामुळे सगळं काही एका व्हिडिओमध्ये मावणं शक्यच नाही. त्यामुळे आपण पार्ट 2ही करणार आहोत. तर आमचा हा प्रयत्न आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि पार्ट 2 पाहायला विसरू नका बरं. बाय.